नमस्ते मैत्रिणींनो, मी सुशीला शिलाई कोर्समध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो बघा, मग बऱ्याच ताईंची अशी कमेंट्स येते, तर ज्यावेळेस आपण पेपर कटिंग करतो तर आपण गळ्यानुसार शोल्डरमध्ये मुंड्यामध्ये आपण चेंजेस करतो, बरोबर. कटिंग करताना आपण ज्यावेळेस पेपर कटिंग करतो त्यावेळेस आपण गळ्यानुसार ज्यावेळेस आपण डीप गळा असेल त्यावेळेस आपण थोडंसं त्याच्यामधून मायनस करतो किंवा कमी गळा असेल त्यावेळेस आपण त्याच्यामध्ये लुजिंग add करतो, बरोबर. किंवा बोटनेक ब्लाऊज असेल, कॉलर ब्लाऊज असेल त्यावेळेस आपण त्याच्यामध्ये लुजिंग add करत असतो. तसंच आपण जसं की 5चा गळा असेल, 6चा गळा असेल, 7चा गळा असेल, 8चा गळा असेल त्यावेळेस आपण त्याच्यामध्ये लुजिंग add करतो. तर ते आपण केव्हा लुजिंग add करतो, ज्यावेळेस आपण अंगावरतून मेजरमेंट घेतो त्यावेळेस आपण त्याच्यामध्ये लुजिंग add करतो, बरोबर. परंतु मग आपण हे पेपर कटिंग सुद्धा लुजिंग add करून मग आपण पेपर कटिंग करतो, बरोबर. परंतु ज्यावेळेस आपण ब्लाऊज हे टिचिंग करतो, ज्यावेळेस आपण ब्लाऊज शिवायला घेतो आणि त्याच्यानंतर आपण जे ब्लाऊज हे फिटिंग करतो त्यावेळेस आपण लुजिंग add करून मग फिटिंग करतो का, तर हा प्रश्न मला बऱ्याच वेळा विचारला जातो. आणि मी म्हटलं चला ठीक आहे या पण पॉइंटवरती, कारण इथे आपण ज्या नवीन ताई शिकत असतील तर कन्फ्युजन होतं, म्हणजे आपल्याला फिटिंग करताना हा नक्कीच विचार येत असेल तुमच्या पण मनामध्ये की आपण ज्यावेळेस ब्लाऊज फिटिंग करतो त्यावेळेस आपण तर पेपर कटिंग करताना इथे लुजिंग add केली होती, बरोबर. जे छातीचं मेजरमेंट आपण जिथे टाकतो त्या ठिकाणी आपण लुजिंग add केले. जसं की सपोज एखादा 36 साईजचं मेजरमेंट आहे, पाठीमागचा गळा माझा 7चा गळा आहे, तर मी अशा वेळेस त्याच्यामध्ये लुजिंग add केली 2 इंच किंवा 1.5 इंच चेस्टमध्ये add करून मग चौथा भाग मी टाकते, बरोबर. अशा पद्धतीने add करून त्याच्यामध्ये लुजिंग add केली आणि मग 1.5 इंच मार्जिन घेतलेलं आहे, बरोबर. तसंच आपण फिटिंग करताना पण जसं की छातीचा चौथा भाग मग ते लुजिंग घ्यायचं आणि त्याच्यानंतर 1.5 इंच मार्जिन असं फिटिंग करायचं, तर बिलकुल तसं नाही करायचं आपल्याला. ज्यावेळेस आपण फिटिंग करतो त्यावेळेस छातीचं मेजरमेंट आपलं आर्महोल राऊंड नुसार तुम्ही जर फिटिंग केलं तर तुमचं इथे कन्फ्युजन काय होणार आहे, दूर होणार आहे. आता सपोज माझ्याकडे इथे ब्लाऊज आहे, बरोबर. हे मला ज्यावेळेस फिटिंग करायचंय तर आता हे ब्लाऊज सपोज मी याच्यामध्ये जे छातीचं मेजरमेंट घेतलेलं आहे याच्यामध्ये मी पेपर कटिंग करताना लुजिंग add केलेली, बरोबर. आता सपोज हे माझ्याकडे पेपर पॅटर्न आहे, बरोबर. हे पेपर पॅटर्न काढलेलं आहे मी, तर याच्यामध्ये मी सपोज इथे लुजिंग add करून मग 1.5 इंचा मार्जिन घेतलेलं आहे. परंतु मी आता हेच याच्यावरती येऊन मी सपोज हा ब्लाऊज तयार केलेला आहे आणि मला फिटिंग करायची, तर फिटिंग करताना इथे मी ज्यावेळेस छातीचं मेजरमेंट ह्या ठिकाणी टाकणार आहे, इथून तर इथपर्यंत आपण ज्यावेळेस छातीचं मेजरमेंट टाकणार आहोत त्यावेळेस तुम्हाला इथे लुजिंग add करून मग फिटिंग करायची, तर बिलकुल नाही करायची. तर इथून तुम्हाला ज्यावेळेस तुम्ही फिटिंग करता छातीचा चौथा भागच आपल्याला इथे टाकायचा, त्यावेळेस फिटिंग तुमची ही परफेक्ट येणार आहे. म्हणजे जसं की आता तुम्ही 36 साईज मेजरमेंट असेल, बरोबर. तो गळा आपण लुजिंग का add करतो आता त्याचं कारण पण मी सांगणार आहे. आपला छोटा गळा असेल, जसं की जास्त पसरट नसेल, 6चा गळा असेल, 7चा गळा असेल, 8चा गळा असेल, तर तो जास्त असं पसरत नाही, तो कसं थोडंसं ह्या पद्धतीने असतो. जसं आपला गळा हा 9चा, 10चा, 11चा ह्या पद्धतीने गळा होत जातो तस तसा आपला गळा काय होतो, पसरत जातो पाठीवरती. आणि जो पसरल्यानंतर काय होतो, तो भाग आपला कसा ह्या पद्धतीने खाली झुकतो आणि झुकल्यानंतर पाठीचा भाग हा पुढे येतो, या ठिकाणी जास्त कपडा हा गोळा होतो. म्हणून मग आपण काय करतो, जसा गळा हा पसरत जातो तस तसं आपण चेस्ट मधून हे मायनस करत करत आपण ब्लाऊज हे पेपर कटिंग करत असतो. आणि ज्यावेळेस आपण ब्लाऊज तयार करतो त्यावेळेस तो पोर्शन बरोबर पाठीवरती येऊन तिथे बसतो, त्याच्यामुळे आपण त्याच्यामधून काय करतो, मायनस करतो. परंतु कमी गळा असेल तर तो जास्त त्याचा फैलाव तयार होत नाही, म्हणजे तो पसरत नाही पाठीवरती, तो कमी जागेमध्ये पसरतो, तो असा राहतो. मग अशा पद्धतीने राहिल्यानंतर काय होणार आहे, त्याच्यामध्ये लुजिंग जर आपण ऍड केली नाही तर ब्लाऊज आपल्याला इथे काय होणार आहे, टाईट होणार आहे. आर्मोल राऊंड पण आपला काय होणार आहे, त्याच्यामध्ये कमी होणार आहे. म्हणून आपल्याला त्याच्यामध्ये लुजिंग ऍड करून आणि मग आपल्याला काय करावं लागतं, पेपर कटिंग करावी लागते. मग ज्यावेळेस आपण ब्लाऊज स्टिच केला त्यावेळेस आपण फिटिंग करतो, त्यावेळेस फिटिंग करताना आपला जो तुमचा चौथा भाग असतो, सपोज तुमचा 34 साईजचं तुम्ही इथे कटिंग केलं, ब्लाऊज स्टिच करताय, तर 34चा तुम्हाला इथे काय करायचं, चौथाच भाग टाकायचा आहे. चौथा भाग तुमचा जो असेल तो इथे टाकायचा आहे. मग 34चा चौथा भाग इथे 8.5 इंचावरती मार्किंग करायचं, त्याच्या पुढे तुम्हाला 1.5 इंच मार्जिन ऍड करायची आणि फिटिंग करायची. ओके, इथे तुम्हाला लुजिंग तुम्ही जी ऍड केली होती ती इथे ऍड करत बसायची नाहीये, आपला छातीचा चौथा भाग टाकायचा आहे आणि तुम्हाला फिटिंग टाकायची. ओके, इथे काहीही करत बसायचं नाही, नाहीतर बऱ्याच वेळा बऱ्याच ताईंचं काही कन्फ्युजन असतं. इथे छातीचा चौथा भाग लुजिंग तुम्ही ऍड केली, ते लुजिंग इथे परत तुम्ही अर्धा इंच किंवा 2 लाईन त्याच्यामध्ये लूज सोडता आणि मग 1.5 इंच मार्जिन म्हणजे त्याच्यानंतर तुमची फायनल फिटिंग येते. तर असं करायचं नाही, तुमचा जो छातीचा चौथा भाग आहे तोच तुम्हाला इथे काय करायचं, ब्लाऊज पिसावरती मार्किंग करायचं आणि फायनल तुम्हाला इथे फिटिंग करायची आहे. किंवा तुम्हाला सर्वात सोपा उपाय मी इथे सांगते, तुम्ही जर छातीनुसार फिटिंग करत असतील तर ते तुम्हाला काय करायचं त्याच्यानुसार तुम्ही फिटिंग करू नका. तुमचा जो आर्महोल राऊंड आहे तो आर्महोल राऊंड तुमचा 16 असेल तर तुम्ही त्याचं निम्म घ्या 8 इंच आणि अशा पद्धतीने तुम्हाला शोल्डर पासून ज्यावेळेस शोल्डर जॉईन करता, बाही जोडल्यानंतर तुम्हाला इथून पकडायचंय आणि आर्महोल राऊंड इथे तुम्हाला त्याचं मार्किंग करायचंय. मार्किंग केल्यानंतर इथे तुमची जी फायनल फिटिंग असणार आहे ती तुमची छातीची फिटिंग होणार आहे, म्हणजे आर्महोल राऊंडची पण परफेक्ट फिटिंग होणार आहे आणि छातीचं पण इथे काय होणार आहे, फिटिंग हे परफेक्ट येणार, कारण जे आपलं आर्महोल राऊंड आहे ते बरोबर आपल्या छातीच्या तिथेच फिटिंग वरती परफेक्ट येतं, बरोबर. त्याच्यामुळे तुम्हाला काय करायचं, तुम्ही आर्महोल राऊंड नुसार फिटिंग करा. मी तुम्हाला बऱ्याच वेळा सांगते, मी छातीनुसार फिटिंग ही नेहमी टाकतच नसते. कधीतरी मी सुरुवातीला दाखवत होते, परंतु मी कस्टमरचे जरी ब्लाऊज शिवले तरी मी कशानुसार आर्महोल राऊंड नुसार ब्लाऊजची फिटिंग करते. म्हणजे कमरेचा चौथा भाग, आर्महोल राऊंडचा दुसरा भाग आणि आपली बाहीचा घेर, दंडघेर जो असेल तो तुम्हाला घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर ह्या 3 पॉईंट नुसार मी ब्लाऊजची फिटिंग करत असते. त्याच्यानुसार तुम्ही फिटिंग केली तर ब्लाऊज हे अगदी परफेक्ट आणि फिटिंग मध्ये बसतं, तिथे तुम्हाला कुठेही कमी जास्त होण्याचा चान्स नसणार आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही ब्लाऊज हे फिटिंग करू शकता.
याच्यामध्ये लुजिंग वगैरे ऍड करत बसायचं नाही फिटिंगच्या वेळेस, नाही तर जसं आपण पेपर कटिंग करतो त्यावेळेस तुम्ही लुजिंग घेता आणि त्याच्यानंतर 1.5 इंच मार्जिन ऍड करता, तसं याच्यामध्ये ब्लाऊज स्टिचिंग करताना करायचं नाही. सरळ तुम्हाला छातीचा जो चौथा भाग असेल तो तुम्हाला इथे टाकायचा आहे आणि त्याच्यावरतीच तुम्हाला फिटिंग करायची आहे. ओके, तर अशा पद्धतीने म्हणजे हे छोटे छोटे जे पॉइंट्स होते ते बऱ्याच ताईंना काय होते डाऊट होते आणि मला बऱ्याच दिवसापासून खूप विचारत पण होते की ज्यावेळेस तुम्ही लुजिंग वगैरे ऍड करता, गळ्यानुसार लुजिंग जर ऍड केली त्याच्यानंतर तुम्ही ब्लाऊज फिटिंग करता त्यावेळेस फिटिंग करताना तुम्ही लुजिंग ऍड करून मग फिटिंग करता का, तर तसं नाही करायचंय. तुम्हाला छातीचा चौथा भाग टाकायचा आहे आणि त्याच्यानंतरच तुम्हाला ब्लाऊज फिटिंग करायचंय. ओके, तर हे जे छोटे छोटे पॉइंट्स असतात ना हे लक्षात ठेवायचे आहेत आणि त्याच्यानुसार फिटिंग करायचे. आता आपण ज्यावेळेस बोटनिक ब्लाऊज पण आपण जेव्हा कटिंग करतो त्यावेळेस पेपर कटिंग करताना त्याच्यामध्ये लुजिंग ऍड करत असतो आणि त्याच्यानंतर आपण ज्यावेळेस ब्लाऊज फिटिंग करतो त्यावेळेस आपण लुजिंग ऍड करून फिटिंग करतो का, तर नाही, छातीचा चौथा भाग टाकायचा आहे आणि त्याच्यानंतर 1.5 इंच मार्जिन टाकायची आणि ब्लाऊज आपल्याला हे फिटिंग करावं लागतं. म्हणून तुम्हाला काय करायचंय हे पॉइंट तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. आपण पेपर कटिंग करताना आता बऱ्याच वेळा आपण ज्यावेळेस वेगवेगळ्या मापानुसार आपण ब्लाऊज हे कटिंग करतो, बरोबर, पेपर कटिंग करतो, तर त्याच्यामध्ये आपले वेगवेगळे जसं की 8चा गळा असेल तर आपल्या पेपर कटिंग मध्ये काय बदल होतात, शोल्डर मध्ये काय बदल होतात, बरोबर, प्रत्येक वेळेस आपलं चेंज होत राहतं. 10चा गळा असेल, 11चा गळा असेल किंवा तुम्हाला 2चीच पट्टी असेल, 1.5ची पट्टी असेल, त्यावेळेस आपलं कशा पद्धतीने कटिंग पेपर कटिंग करताना काय होतात, बदल होत जातात. तसं ब्लाऊज स्टिचिंग करताना बदल होत नाही, ते आपलं जे फिक्स आपलं ब्लाऊज स्टिचिंग करतो, शोल्डर कसे जोडायचे त्याच्यामध्ये जे छोटे छोटे पॉइंट्स एकदा माहिती झाले ना तर ऑल साईज मध्ये ब्लाऊज स्टिचिंग करताना तुम्हाला तीच मेथड वापरायची. मग तुमचं तिथे 44 साईज असू द्या किंवा 30 साईज असू द्या, 34 साईज असू द्या किंवा 40 साईज असू द्या किंवा 50 साईज असू द्या, त्याच्यामध्ये फिटिंग करताना तुम्हाला एकच मेथड वापरायची आणि टीचिंग करताना पण तुम्हाला एकच मेथडने फिटिंग करायचं आहे. ओके, फक्त कुठे कानाकोपरे पॉइंट तयार होत असेल ते तुम्हाला कट करता करता तुम्हाला टीचिंग करावं लागतं. तर मी तुम्हाला फायनली एखादा ब्लाऊज हा कसा टीचिंग करताना छोटा गळा असेल तर त्याचं टीचिंग करताना लुजिंग आपण ऍड करतो त्यावेळेस तुम्हाला तिथे फायनल कशा पद्धतीने मार्किंग करायचं ते मी तुम्हाला अगदी डिटेलमध्ये सांगणार आहे, म्हणजे तुमचं ते कन्फ्युजन अजून क्लिअर होणार आहे. तर ते प्रत्यक्षात मी तुम्हाला करून दाखवेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये मेन म्हणजे हेच सांगायचं होतं, म्हणून मी तुम्हाला सांगते पेपर कटिंग करताना खूप सारे मेथड आहेत, परंतु टीचिंग करतो ना त्यावेळेस आपल्याला सपोज एखादा फक्त काय होणार आहे, आपलं पॅटर्न चेंज होणार आहे, बरोबर. फ्रंट बॅक साईडचं तर आपण एकसारखंच टीचिंग करतो, शोल्डर नेहमीप्रमाणे आपण जोडतो, त्याच्यानंतर साईडची फिटिंग पण आपली प्रत्येक ब्लाऊजमध्ये सेम असणार, फक्त आपलं काय असणार फ्रंट बाजूला प्रिन्सेस कट असणार तर तो आपला टीचिंग करण्याची प्रिन्सेस आपण कशा पद्धतीने टीच करतो ते ऑलरेडी माहिती असणार आहे, कटोरी आपण कशा पद्धतीने जोडतो ते ऑलरेडी आपलं फ्रंट साईडचा पार्ट हा थोडा थोडा वेगवेगळा असणार आहे, फोर टक्स वेगळा असणार आहे, मात्र जी साईडची फिटिंग असते इकडच्या साईडची, ती लांब बाई असू द्या किंवा छोटी बाई असू द्या, ती सर्व साईजमध्ये त्याची मेथड ही सेम असते. फक्त त्याच्यामध्ये लुजिंग add करून आपल्याला फिटिंग करायची नसते, तर फक्त पेपर कटिंग करताना आपल्याला लुजिंग add करायची असते. फिटिंग करताना तुम्हाला चौथा भाग टाकायचा आहे, नाहीतर आर्मोल राऊंडचा तुम्हाला काय करायचंय ते दुसरा भाग टाकायचा आहे, त्याच्यानंतर तुम्हाला फिटिंग करायचंय. ओके, तर तुमचा हा पॉइंट इथे तुम्हाला समजला असेल आणि अजून काही शंका असेल तर तुम्ही परत विचारू शकता. तर असे डिटेल मला जर अगदी डिटेलमध्ये डीपमध्ये शिकायचं असेल तर ऑनलाईन क्लासेस पण आपले चालू झालेले आहेत. तर आपले 3 तारखेपासून तिसरी बॅच चालू होते आणि तुम्ही ऍडमिशन हे 5 तारखेपर्यंत, मुद्दा 3 तारखेला जरी स्टार्ट होत आहे तरी तुम्ही 5 तारखेपर्यंत तिथे ऍडमिशन घेऊ शकता. म्हणजे 2 दिवस वाढीव मी त्याच्यामध्ये दिलेले आहे, कारण कुणाचा काही प्रॉब्लेम असतो त्याच्यामुळे मी 2-3 दिवस त्याच्यामध्ये एक्स्ट्रा ठेवणार आहे की जेणेकरून सुरुवातीला आपलं मूळ बेसिकच त्याच्यामध्ये छोटे छोटे पॉईंट्स असणार आहेत स्टार्टिंगला, त्याच्यामुळे तुम्ही 2-3 दिवस सुद्धा तुम्हाला तिथे मी हे देणार आहे की तुम्ही ऍडमिशन 5-6 तारखेपर्यंत घेऊ शकता. तर स्क्रीनवरती व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, तर त्याच्यावरती तुम्ही मेसेज करू शकता किंवा तुम्ही कॉल सुद्धा करू शकता. काही डाऊट जास्त असतील तर तुम्ही कॉल सुद्धा करून ऍडमिशन घेऊ शकता. अशा पद्धतीने तर आपल्या ऑनलाईन क्लासेसमध्ये अगदी सिरीज प्रमाणे डिटेलमध्ये चार्टनुसार गळ्यानुसार तुम्हाला शोल्डर कसे मायनस वगैरे करायचे ते सुद्धा डिटेलमध्ये शिकवले जातात, तर तुम्ही ऍडमिशन सुद्धा घेऊ शकता. तर अशा पद्धतीने हे आपले जे सबस्क्रायबर ताईंनी विचारलं होतं की लुजिंग add करून आपल्याला फिटिंग करायची असते किंवा नाही करायची, तर इथे आपल्याला लुजिंग add करून फिटिंग करायची नाहीये. फक्त पेपर कटिंग करताना लुजिंगचा तिथे आपण वापर करतो. इथे आपल्या छातीचा चौथा भाग टाकायचा आहे किंवा आर्मोल राऊंडचा दुसरा भाग टाकायचा आहे आणि फिटिंग करायची आहे. ओके, बाकी कमरेचं तुम्हाला माहिती आहे चौथा भाग टाकायचा आहे, बाहीचा जो घेर असतो त्याचा दुसरा भाग टाकायचा आहे, दुसरं काहीही बदल करायचा नाहीये. तर अशा पद्धतीने आजचा आपला हा छोटासा टॉपिक होता. छोटे छोटे पॉइंट्स पण माहिती असणं खूप गरजेचं आहे. तर आजच्यासाठी इतकंच, परत आपण असं नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत बाय बाय.